शेतातले कामं चालू आहे. ते तिकडं आपले विहीर, बकरी, हा गडी मोबाईल वर. ए जर देख, जर देख अ भाई, हाय बोल दे. लाईक करो, शेअर करो, कमेंट करो. हां, छोटा शेतकरी हा मोबाईल घेऊन बसला. तो आमचा मानव भाऊ तिकडं ढोरं वासरं इकडं आमच्या तिकडे हिरवंगार गवत आहे बैलासाठी, केळीचे झाडं, मस्त हिरवं रान आहे. तेव्हा बैलाला चारा, बैलगाडी तिकडं, एक गाय आहे, दोन गोरे, छोटे छोटे वासरं. आणि हा आमचा भाऊ इकडं ती पण आणून राहिला शेतामध्ये. रोटा मारायचं काही काम नाही आहे बा. आपले दोन बैल आहे, गावरान बैल आहे, ओरिजिनल गावरान. रोटर मारायचं काम नाही, व्यवस्थित रीती वावर चालू आहे. आहे का ढेकळं ढोकळा गणेश भाऊ. गणेश भाऊ बैलाला शादीवर आला. गावरान जोड, गावरान माणूस, याला म्हणते the royal शेतकरी, ओरिजिनल शेतकरी. कस काय आपली जोड? हारा आरामान चालू आहे भाऊ. उन्हाळ्याचे दिवस आहे, मे अकरा मे आहेत, दहाचा टायमिंग सकाळी. आरा आरामान आणून राहिला भाऊ. पहा ना ती पण नवीन जुगाड. लाल बैल लय भारी आहे. हां लय सोन्या ए. मस्त आहे की चालू आहे काम. ते तिकडे त्या साईडला आपलं घर आहे. या साईडला हे आपलं बैलासाठी हिरवा चारा आहे, बैल बांधलेली. पहा तिकडे बैलाची सोय, हिरवगार रान. फसबता फसबता ना लावून का डायरेक्ट. वहाँ घान भी लग जा रही है बहुत. हम्म. ये बावरा हुआ पाणी कर बस नरम हो गए ना, नरम दारा है पण का रोटर थोडं मार काम रे बोलो. सावली मत ला रे तू. हां. हे पहा, इकडं रान असं आहे, इकडं असं राहत, ढेकळंच राहत नाही. इकडची माती तिकडे, तिकडची माती इकडे.